Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
खैरी वडकी रोडवरील खंड्या चुकवितांना ट्रक व आटोचा भीषण अपघात. अपघातात एक जण ठार तर तीन जण गंभीर जखमी. खैरी वडकी रोडवर खूप दिवसांपासून अनेक ठिकाणी मोठे मोठे खड्डे पडले आहे. अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निदर्शनास आणून सुद्धा खड्डे बुजविण्यात आले नाही. त्यामुळे अखेर दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या दरम्यान खैरीकडून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी एकोणीस एकोणनव्वद व ऑटो क्रमांक एम एच एकोणतीस व्ही त्र्याऐंशी चौऱ्याण्णव हे दोन्ही वाहन खड्डे चुकवित असताना भीषण अपघात झाला. अपघातात ऑटोमधील शंकर हुसनाजी पारखी वय पंचावन्न वर्षे राहणार आष्टोणा हा इसम जागीच ठार झाला, तर बेबीताई नारायण क्षीरसागर खैरी, दुर्गा विनोद धोत्रे खैरी, लताबाई चंद्रभूषण जयस्वाल खैरी या गंभीर जखमी झाल्या आहे. सदर घटनेची माहिती वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना मिळताच तातडीने ठाणेदार प्रकाश देशमुख पीएसआय व खैरी बीट जमादार अमोल चौधरी हे तातडीने घटनास्थळी पोहोचून सदर जखमीला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले व मृतांना शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय राळेगाव येथे पाठविण्यात आले. घटनेचा पुढील तपास वडकी पोलीस करीत आहे.